आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 17वं, सुहृदाचे हृद्गत, याचा भाग 8वा, उपसंहार. प्रियंवद, माझी कहाणी संपली. लेखणी थबकू लागली असून माझा मलाच कंटाळा वाटू लागलाय. भरमसाठ लिहित सुटावयाचं हा माझा दोष आहे, पण थोडक्यात गोड लिहावयाचं साधतच नाही, त्याला काय इलाज? तुम्ही नाही का 5 पानांच्या पंचदशीत पंचामृती पंचपक्वान्नांचं जेवण मला पोटभर पुरवलं? पण हे ज्याचं त्याला. वानराचा देव या नावाचं एक छोटेखानी पुस्तक पुण्याच्या किनऱ्यांनी लिहिलं असून त्यात मारुती आपल्या शक्तियुक्ती भक्तिबलानं देवकोटीला कसा पोहोचला याचं रसभरीत वर्णन केलंय. इतके दिवस ही गोष्ट मला बरीच नवलाची वाटत होती, पण आता गुरुकृपेचा अगाध महिमा पाहून ही पूर्वीची नवलाई नाहीशी होऊ लागली आहे. कारण गुरुकृपेनं माझ्यासारखा दगडसुद्धा देव झाला, मग वानराचा देव झाला, यात नवल कसलं? जडावस्था, अज्ञानावस्था म्हणजे दगडाची अवस्था नव्हे तर काय? ती संपून त्यात ज्ञानोदय होणं म्हणजेच देवपण. मित्रधर्माला जागून तुम्ही प्रेमाचा प्रेश पाठवून दगड साफसूफ केला. तुमच्या मामांनी दगडाला हाताशी धरून हलक्या हाताने हातपायादी अवयव घडवले आणि गुरुवर्य बाबांनी सोहम स्वरूपी प्राणवायू घालून दगडाला चैतन्य आणलं. स्थूलमानानं अध्यात्माचा उज्ज्वल आदर्श दाखवून तुम्ही पाया उभारला. निरनिराळ्या ग्रंथराजांच्या सहाय्यानं तुमच्या मामांनी इमारत उभी केली आणि गुरुबाबांनी त्रैलोक्य चिंतामणीची मात्रा देऊन गुरुकृपेचा कळस चढवला. या अमूल्य देणगीबद्दल कुणाचा कसा आणि किती उतराई होऊ तेच कळत नाही. पण हे उपकार निरपेक्ष होते. मातृप्रेमाचा मोबदला जसा देता येत नाही, तद्वतच गुरुमातेच्या कृपाप्रसादाची फेड होतच नाही. पण काय वेडा आहे मी. माता काय किंवा भ्राते काय, आपल्या लहानग्यांपासून मोबदल्याची काय इच्छा करतात? केलीच तर ती लोकविलक्षण अशीच करतात.
ती म्हणजे आपली शिकवण जाणून घेऊन त्यांचा संप्रदाय यानं अविरत चालवावा हीच. संतांच्या इच्छाच अलौकिक असतात, त्यांचं मागणं महत्तम असतं. याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे तुकाराम महाराजांचं. ते कळवळून मागतात, न लगे मुक्ती धनसंपदा संत संग देगा सदा. या मागण्याला त्रैलोक्यात खास तोड नाही. ओम तत्सत ओम. आपला सहृदय सुहृद. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.